गेल्या नऊ वर्षापासून डॉक्टर अवधूत शिंदे यांचे सुविद्य पत्नी आणि ते या ठिकाणी जिल्हा परिषद म्हणून निवडून आलेले होते. पण निवडून आल्याच्या नंतर त्यांनी जे काही विकासाच्या काही गप्पा केल्यात, तर त्यांनी विकासाच्या गप्पा केल्यानंतर ते आम्हाला लक्षात आलं की डोनवाडा ते सु खांबाळा रस्ता, हा रस्ता जाऊन बघा, त्यांनी खरा विकास कुठे आहे ते तिथे कळेल त्यांना. या ठिकाणी अजून दुसरं सांगतो तुम्हाला, शिरळीमध्ये ज्या मंदिराच्या पाठीमागे जे काम आहे, गेले दीड वर्ष काम हे त्यांनी अजूनही पेंटिंगमध्ये आम्हाला कळायला मार्ग नाही की विकास कुठं काय कशा विकास कशा संघ खातात हे त्या डॉक्टरलाच माहीत आहे. म्हणून आम्हाला गेल्या नऊ वर्षामध्ये आम्हाला लक्षात आलं की बाबा हा माणूस निष्क्रिय आहे आणि अशा माणसाला नऊ वर्षामध्ये जर कोणाचं सुख दुःख किंवा कामाचा वेध असेल ना, गप्पा मारायच्या विकासाच्या, हे इतकं सोपं नाही विकास करणं. आणि नुसत्या ओबडधोबड काम करून विकासाच्या नावावर आपण आपली पोळी भाजायची आणि लोकाला दिशाभूल करायची, हे तितकंसं या विकासाच्या संदर्भामध्ये खोटं आहे डॉक्टर साहेबांचं.